सारखाच मी बागायतदारच आहे.
साहेब, त्या प्लॉट मध्ये ह्या प्लॉट मध्ये 12 दिवसाचा फरक आहे. ती शेड्यूल इकडे आहे, ती शेड्यूल इकडे आहे,
कोणाचा आहे?
सेम शेड्यूल.
सेम शेड्यूल.
मी मॅगी स्प्रे लय मारलोय हो.
छान छान छान, चांगली गोष्ट.
हा, पैसे नसले का तीच मारतो मी. एक नंबर काम आहे करू.
आणि सोलापुरात राहून शेती करतोय. सोलापुरात राहून शेती करते.
बर, नाही पण तुम्ही ही जी वाक्य म्हणला ना, नाही पैसे नसेल की आपलं मॅच स्प्रे मारतोय, येते ना चांगलं
त्याच्यानंच चांगली येते. होय होय.
लय भारी येते.
आहे का नाही? मग
खरं इंजाळ झाले घड.
लय लांब कमी करून घ्या. हे सुद्धा खालनं हे आहे बघा. कोण म्हणलं आता चाल दावल्या ती, चाल दावल्या तसं कमी करून घ्या.
ह्याने पण साहेब तुमचं शेड्यूल वापरते.
छान.
ते इंजाळ म्हणलं का आपलं,
शेड्यूल बेड्यूल आपलं काय वापरायचं नसतं, आपल्या बेतानं आपली शेती व्हायला पाहिजे.
तरी पण साहेब थोडा अभ्यास असला का नाही तुमच्या पद्धतीने जरा आधार पाहिजे की साहेब.
म्हणजे आपलं थोडाफार अभ्यास, एक गाईड म्हणून ठीक आहे, पण ते कसं होतंय माहिती आहे का, शेड्यूलच्या नावाखाली लय काय काय माणसं खपवते ती.
बरोबर.
तुम्ही एक माझं शेड्यूल वापरताय ठीक आहे, उद्याला माझी बी बुद्धी फिरली तर?
ते पुस्तक तर शेवटी आमच्याकडे आहे, ती तर बदलत नाही.
हा बरोबर आहे, बरोबर आहे का मी बोलतोय ते.
हा, पुस्तक बदलत नाही,
उद्या माझी बुद्धी फुलली आणि मी जर ठरवलं बाबा आता अमोलकडं पैसे
पुस्तक बदलत नाही. तुम्ही बदल चाला, खरं पुस्तक नाही.
नाही नाही, मी बायका
काढायचे,
हा,
आम्ही बघायला.
तर त्यावेळी तुम्ही जागा पाहिजे. अरे या माणसाची बुद्धी फिरली, ते आता पैसे पैसे करायला लागले.
जाऊन यायला आम्ही तासगावला जाऊन येतोय, माती परीक्षण करून मग पुढचं.
हां
नमस्कार साहेब.
नमस्कार, काय म्हणताय?
शेतीचं आणि काय
<laughs> करा कमी खर्चात चांगलं उत्पादन काढताय चांगलं.
गळ जास्त झालंय का? काय गळ जास्त झालं गळ झालंय,
एवढं फोडायचं नाही का? फोडलंय आता
खाली डोळाच फोडले हो साहेब.
तिचा ट्रॅक्टर घासाला आले काय की बघ.
नाही, एवढं फोडायचं नाही, चांगल्या मुळे आहे त्या. आता ह्या दिवसात फोडायचं नसते ती. इथनं इकडंच
रोटरून घेऊन दाबतो, रोटर मारून.
होय, पण ते ताप झाला की झाडाला 2-4 कांटाळा वाढल्या तुम्ही सणा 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 त्याला. हां
कसं बी आता ह्याला पाणी मधनं अजून एक
पाणी द्या की, पाणी द्या,
माझा ती प्लॉट अगोदर देऊ का हे प्लॉट अगोदर देऊ पाणी?
कुठलंही द्या, काय अडचण नाही. अगोदर त्याला द्या, हे अजून लेट आहे.
आणि किती झालं ना? 2260.
ह्याला 67, हे 10 तारखेचे, 10 ऑक्टोबर.
64 दिवस.
चला कुठं आहे बा?
रोडलाच आहे साहेब, आज जे टर्न वळतो तिथंच आहे.
चला जा जा
चला.
करा पाय का
कुठे?
अमोलजी, कात्री आहे का?
हा सर. हा,
कात्री आहे का?
खात्री पडली काय?
कात्री आहे का?
कात्री नाही सर, तिथे घरात आहे.
कात्री कुठं आहे घर? कुठं आहे?
तिथून खाली 1.5 किलोमीटर.
एक काम करा, ते खालनं कट करून घ्यायचं, घड एवढाच ठेवायचा थोडा एवढा.
तेच
कात्रीच्या उंचीचा घड ठेवायचा, बाकी सगळे घड खालनं कट करून घ्यायचं आणि कट केलेल्याचा व्हिडिओ काढून मला टाकायचा.
कट करून चालतंय सर.
नेमका टाकायचा, माझा काही विश्वास नाही.
नाही टाकतो. मल्टिप्लिकेशन होत नाही ना साहेब, असं केलं.
हा
म्हणून होते बघा दरवर्षी.
सगळं हे
हे केलं चांगलंच आहे.
हे करूनच घ्यायचं एवढं. खालनं हे सगळं एवढंच काढायचं, थोडं एवढाच ठेवायचं.
एवढं म्हणजे एकटीच
काढशील का? काढतो का मग?
काढतो की साहेब.
एवढं गेलं म्हणजे राहिले.
एक गाळा कमी झाला,
एक गाडा एक माल गेला.
एक गाळा कमी झाला. करा. कोण कोण करणार नाही त्याने हात वर करता.
करणार नाही म्हणता का?
नाही त्याने कोण करणार नाही.
नाही.
पण मला शेती नाही करायची, सगळ्याला शेती करायची.
माणसं इथं आली नाही.
बरोबर आहे, ही प्रश्न बरोबर. छान.
ज्याला चांगलं दुसऱ्या ठिकाणी पैसे भेटते तिकडे कशाला येते? ते मग शेती शेती करायला लोक पण म्हणणार ही सगळी तन मन लावून शेती करणारी.
तुम्हाला मी खरं सांगतो बरं का, कारण माझा स्वभाव जरा थोडासा फटकळ आहे किंवा स्पष्ट आहे. बोललो काय एका तर लागायला यायचं नाही, आला तरी मला काय फरक पडत नाही, कारण माझा टर्नओव्हर 100 करोडपेक्षा जास्त आहे.
काय काय काय
मला एक नाद आहे म्हणून मी धंदा करतो. माझं काय ते 51 पुन्हा तुम्हाला वाढ बोलून काहीतरी फसवावं आणि 2 हेमिकच्या बाटल्या 2 वायपावर विकून जावं ह्यासाठी मी आलेलो नाही.
बरोबर आहे.
खरं सांगतोय बरं का तुम्हाला, कुठल्याही परिस्थितीत शेती करायची असेल तर ती कमी खर्चात करायला पाहिजे आणि शेती करायची तर निव्वळ पैसे मिळवण्यासाठी करायची. मी आता एक पोस्ट टाकणार आहे, येत्या आता माझ्या विचार आला होता डोक्यात, माल ज्यावेळी निघायला चालू होती त्यावेळी पोस्ट टाकणार आहे की 1 किलो द्राक्ष सुद्धा पाहुण्याला सुद्धा तुम्ही फुकट देऊ नका, पाहुण्याला सुद्धा द्यायची नाही, ती अजिबात द्यायची नाही. येतोय स्टॉल विकत घेऊन जा, कुणाला कळेल माहिती आहे का?
खरं आहे बरं का.
आता यंदा ज्याच्यात द्राक्ष नाही ती अशा बागायत द्राक्ष देऊच नका, त्याच्यात नाही तेव्हा 1-2 किलो नेऊन देऊया असं अजिबात करू नका. का करू नका माहिती आहे का? त्याला त्या द्राक्षाची जाणीव नाही की उन्हाळ्यात कसं काम करायचं असतं, काय करायचं असतं, किती पैसे घेतले, विकत घेताना किती पैसे जाते, ती खाताना ते आंबाट आहे ते गुळमट आहे ती, तेव्हा ती विकताना त्याला कळायचं. मी आधीच सांगितलं तुम्हाला, मी सरळ बोलणाऱ्यातला माणूस नव्हे, त्यामुळं आणि तशीच द्यायची. बाजारात गेलं का फुकट देतील का? आमच्या इंडस्ट्रीत तुम्ही आला, मी वाय पॉवरच्या बाटल्या विचार तुम्हाला देतो का? अशाच देतो का? बा आलाय एवढा लांब ना आलाय, पाक उमदीतनं तासगावला आलाय, ते किरण त्याला 4 बाटल्या दिलं वाय पॉवरच्या, असं मी करतो का? नाही करत. का?
का नाही करत?
तो बिझनेस.
नाही
ह्यो काय?
बिझनेस
साहेब, हे पण बिझनेस सारखंच करा म्हणतात.
त्याचं व्हॅल्यू पण कळत नाही फ्री मध्ये दिलं तर.
ह्यो काय?
agriculture इंडस्ट्रीच म्हणायला पाहिजे त्याला सुद्धा, की जोपर्यंत agriculture इंडस्ट्री म्हणून आपण करणार नाही तोपर्यंत आपण लॉसमध्ये जाणार.
हा हा
पारंपरिक तुम्ही जे सांगितलं, बांधावर पिकले, खळ्यावर पिकले, ही रास आहे, ही चार पायले घेऊन जाय, ही ह्या पद्धतीने जोपर्यंत आपण शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन ठेवणार आहे तोपर्यंत शेतकरी ही पाठीमागच्या पारंपरिक शेतीप्रमाणेच राहणार आहे.
लॉस मध्ये
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपण पिकवलेली जी जाणीव दुसऱ्याला जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याचं खरं मूल्य आपल्याला पण कळत नाही. किलो सुद्धा आपण द्यायची नाही म्हणतायत ना, ते अगदी रास्त आहे तुमचं, ते पटण्यासारखं आहे. आणि तुम्ही वारंवार जे बोलून दाखवलं ना, मी फटकळ शब्दात बोलतोय, मी रागात बोलतोय, की तुम्ही फटकळ बोलताय, रागाने बोलताय, ही सगळ्याला माहिती आहे. बसलेलं आहे सगळेजण तुमचा व्हिडिओ बघते, मी तर दररोज बघतोय, तरी सुद्धा तुमचं बोलणं आवडले म्हणून आले ते. त्यामुळे त्या शब्दाचा तर वारंवार उपयोग करूच नका. तुम्ही आम्हाला खूप आवडलेला व्यक्ती आहे.
धन्यवाद.
हा, म्हणजे स्तुती करण्यासारखा विषय नाही, अगदी मनापासून सांगतो. आता सोशल मीडियावर भरपूर पीजीआर कंपनीची प्रॉडक्ट येते, ती पीजीआरची मालक स्वतः मार्केटिंग करते, ती सगळी सांगते, ती त्या सगळ्यांमध्ये शोधून आम्ही तुम्हाला चॉईस केलेला आहे सगळ्यांमधनं. भरपूर नामांकित, काय तुमच्यापेक्षा जुने पीजीआर असतील, काय आता नवीन मार्केटमध्ये आले पीजीआर असतील, काय तुमच्या बरोबरचे असतील, पण त्या कंपनीच्या मार्केटिंग करण्याच्या पद्धती किंवा त्या मालकांनी शेतकऱ्यांसाठी सांगण्याच्या पद्धती किंवा प्रॉडक्ट आवाय सव्वा सरकवून देण्याच्या पद्धती आणि तुमची ब्रीदवाक्य काय आहे, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन.
ते आमचं बिब्रीत वाक्य साहेब ना टाकूनचं ग्रो मोर विथ लेस, कमीत कमी जास्तीत जास्त कसं ते महत्वाचं आहे.
हा, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हे जे आहे ना, ह्या तुमच्या ब्रीदवाक्याला आम्ही तर पूर्ण भारावून गेलेलो आहे आणि तुमच्या प्रॉडक्टचं रिझल्ट पण तसं आले. तर आता येऊन तुमच्या बरोबर फेस टू फेस तुम्ही कसाही बघण्याचा हा उद्देश आहे. जे आहे माझ्या मनात जे वाटलं ते मी तुम्हाला बोलतोय.
बरोबर आहे.
आणि तुम्ही जर तोंडाने सांगितलं माझे एवढे कंपनी आहेत, माझे एवढे बिझनेस आहेत, एवढे प्रपोजल बिझनेस आहेत आणि एवढ्यातनं 100 कोटीचा टर्नओव्हर आहे आणि मी काय माझं वाय पॉवर खपाव, सुपर क्लासिक पॉवर खपाव किंवा माझं कोणतं प्रॉडक्ट खपाव म्हणून मी आलेलो नाही, मला एक नाद आहे म्हणून आलोय. ते तुमची शेतकऱ्यांप्रती पोटतिडीक आहे आणि तुम्ही असंच यायला पाहिजे आणि असंच सांगायला पाहिजे. आम्ही सुद्धा आता, मी सुद्धा काय लय जुना नाही शेतकरी, द्राक्ष बागेतला 100 एकर शेती आहे माझी, मी 30-40 एकर ऊस करतोय. आरळीच्या नदीवरून, भीमा नदीवरून माझी 20 किलोमीटरची पाईपलाईन आहे 8 इंची.
वा.
मी पण खूप मोठा बिझनेसमॅन होतो. पण तुम्ही जसं म्हणताय ना, आज्यानं शेती केली आहे, वडिलांनी शेती केली आहे, शेतीसाठी जी नाद आहे ना 2-2, 5-5 कोटीचे कर्ज काढून शेती पहिली असताना सुद्धा वडिलांची आजीची शेती असताना परत शेती नवीन घेतली मी 30-40 एकर, 100 एकर शेती तिथे करून राजकारणात पण भरपूर पुढे होतो मी, अजून आहेच. दामाजी कारखान्याला संचालक आहे, आमदार साहेबांचा अगदी जवळचा नातेवाईकातला मी एक आहे, आमदार समाधानदादा आवताडेंच्या. गावामध्ये ग्रामपंचायत 15-15 वर्ष आजोबापासून आमच्याकडेच आहे. पण हे सगळं असताना सुद्धा मला ह्या नंतरच्या 2-3 वर्षात शेतीप्रती जी माझ्या लक्षात आल्या भावना, स्वतः केल्यानंतरच शेती होऊ शकते आणि स्वतः करत असताना सुद्धा बारकाव बघितलं पाहिजे, त्यात कमीत कमी खर्च कसा येईल. तसं तुमच्या प्रॉडक्टचं आणि तुमची प्रॉडक्ट काय भले त्याबरोबर संलग्न बाकी 1-2 प्रॉडक्ट जरी गेली तरी सुद्धा तुमची जी सांगण्याची पद्धत आहे शेतकऱ्यांप्रती जी तळमळ आहे ना, ते अतिशय भारावून सोडणार आहे साहेब, अतिशय.
हॅलो. हॅलो. हाँ ना.
म्हणजे तुम्ही तुमचं कार्य चालू ठेवा, असंच कार्य चालू ठेवा.
हाँ, चला गया. हाँ, चला गया.
तुम्ही ह्या तुमच्या आहे ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही भरपूर पुढे जाणार असे आमच्याकडनं तुम्हाला सदिच्छा आहेत आणि तुम्ही भरपूर मोठे होणार, कारण शेतकऱ्यांचा तुम्हाला आशीर्वाद येत असेल.
हाँ, चला गया रे.
असं एवढं कोण शेतकऱ्यांचं म्हणजे चांगला विचार करणार कोण नाही. बरोबर आहे ना सर? काय थोडंसं माझं चुकत असलं तरी सुद्धा म्हणजे
नाही नाही नाही,
नाही, बरोबर आहे.
हा,
वावर आहे तर पावर आहे म्हणतो ना आपण. साहेबांचं तेच आहे की शेती माणसाने केली पाहिजे. जोपर्यंत शेती आहे तोपर्यंत आपल्या घरी ताकद आहे.
अहो आम्ही पुण्यात राहत होतो चांगले एसीच्या गाडीतनं उतरून एसी ऑफिसमध्ये, अजून तो बिझनेस वेल सेटल आहे. 300 कोटीमध्ये आम्ही दोघांनी एकत्र सुरू केलं. माझ्या मामाच्या मुलांना बिझनेस सुरुवात केला, 1 कोटीतनं सुरू केलेला बिझनेस मोठा 300 कोटी टर्नओव्हर मध्ये सध्या सुद्धा खूप मोठा बिझनेस आहे.
बाग किती आहे?
बाग 5 एकर आहे फक्त सध्या.
5 एकर म्हणजे भरपूर आहे.
तुम्हाला पण मानलं पाहिजे, पण तुम्ही पण त्यांच्या जोडीला आहे.
होय होय.
नाही आता तो बिझनेस मी नाही, जे आहे
चांगलं नाही, खरंच आहे ते.
तळमळ आहे ना.
आपल्याकडे जे आहे ते आपण सांगावं. आता माझा छोट्या स्वरूपात इथं पण चालू आहे, मोलॅसिस कारखाना अमकं तमकं इकडे तिकडे चालूच आहे, माझं ते बिझनेस पण चालूच आहे. परंतु जो मोठ्या स्वरूपात बल्क बिटुमिन आणि म्हणजे थोडक्यात डांबर ऑइलचा हा जो बिझनेस होता तो मामाचा चिरंजीव पूर्णपणे तो बघतोय. त्यातनं मला काय अडचण आली तर तो मला मदत करतोय, त्याला काय अडचण माझ्या माझ्या पुरतं तरी मी दुसऱ्याला बनवायला जाऊन मी स्वतः यशस्वी बनणार नाही.
हा, सचिन प्लॉटवर, सचिन प्लॉटवर चालू आहे.
मी अगोदर यशस्वी बनल्यानंतर मग माझ्याकडे काही येऊन बघतो.
सचिन चव्हाण हो, इकडे कोंकण रोडला. हा,
त्यातनं मग इतरांचे विचार बदलतील, त्या शेतीकडे बघण्याची, शेती करायची
चालू आहे आता सध्या. हा हा.
संख्या वाढेल हळूहळू.
तुमच्यासारखंच एक व्यक्तिमत्व त्या घोडेश्वर आहे ना, घोडेश्वर तुमच्या बेगमपूरला पलीकडच्या बाजूचं त्या आंदरकरांच्या मतदारसंघातलं एक गाव आहे, तिथले बी सरपंच आहे.
बेगमपूर म्हटलं जाते जुनं, ते घोडेश्वर आहे. हा हा हा
त्याची बी जमीन अशीच आहे, 150-200 एकर जमीन आहे, ऊस आहे, बाग एक 10-12 एकरच आहे.
हम्म हा हा हा
पण त्याला बी असा तुमच्यासारखाच नाद आहे.
हा
त्याने एकदा भेट घेतली होती, छान भेट घेतली होती.
हा हा
किरण बंदर बाला.
म्हणजे असंच जर आपण काम करत गेलो
बंदर बा.
हा
तरच ही शेती टिकणार आहे.
बरोबर आहे,
शेती टिकणार आहे म्हणण्यापेक्षा आपण टिकणार आहे.
टिकणार.
आणि करायची आहे शेती ठरलंय आपलं. आता काय पहिलं मीटिंग छोटी का असेना, पण आपली पहिली मीटिंग अशी आहे बरं का, की तिथं पुढच्या जन्मात शेतकरी होणार का म्हणल्यावर
हो, आले या. हा हा.
नाही म्हणणाऱ्यांची संख्या किमान 50% जास्त होती,
हां.
हां.
बरोबर बरोबर.
कारण त्यांनी हिसकं खाल्ली.
Yes sir.
आणि ती जी वयोमर्यादा होती ती वयोमर्यादा किमान 40, 45, 50 पेक्षा जास्त होती.
कुठल्या रोडला पंपनवर? वडत ना वर.
हं.
इथं वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही सगळी तरुण आहे
हां.
आणि ज्यावेळी तुम्ही ठरवता ना बाबा शेती खरोखर चांगली आहे, त्यावेळी खरोखर शेतीला दिवस चांगले येतात.
करायसाठी मशीन आहे.
अक्षरशः त्यावेळी मी ज्यांना शेती करायची नाही अशा लोकांनी हात वर केले होते, त्यांना उभा राहायला लावलं.
खाली
हं.
उभा राहिल्यानंतर सांगितलं तुम्ही इथनं जावा,
कोणतरी आता समोर.
शेती करायची नाही पुढच्या जन्मात आल्यानंतर. जन्म पुढचा कोणा बाण बघितलाय का?
नाही.
पुनर्जन्म कोणाला माहिती आहे?
नाही.
आज आपल्याला पुनर्जन्म झालाय असं समजून काम करण्याचा प्रयत्न करूया तर करूया.
बरोबर आहे की. बरोबर आहे सर.
ती म्हणले आम्ही आलोय ऐकायला. ऐकायला आला असला तर इथं काय मी काय डान्स करत नाही, मी डान्स म्हणत नाही, मी गवळण म्हणत नाही, मी फक्त सांगतो शेती कशी करायची आणि त्या बेतान तुम्ही करायची. करणार असाल तर बसा, नसाल उगं काहीतरी कुठं जमलं नाही म्हणून जर शेतात आला असला तर ती शेती करू नका, तुमचा घास नाही होत. कारण तिथं कसं आहे, त्या इंडस्ट्रीत चार पत्र आहे, ती स्लॅब आहे आणि त्याच्या खाली मशिनरी येते आणि तिथं काम आहे. इथं तसं नाही, इथं फाटका आबाळ आहे.
बरोबर आहे.
फाटक्या आबाळा कुठलीही जर शेती करायची असेल आपल्याला तर त्याला मेंदू लय बळकट लागतो. ते अमेरिकनचा एक पिक्चर आहे बघा, ऑल is वेल म्हणते का नाही, Three Idiots, all is well.
हां.
काय जरी झालं तरी म्हणायला पाहिजे बाग काय दागा देणार नाही किंवा शेती दागा देणार नाही, 100% जुळणार. ऑल is वेल म्हणायला पाहिजे, तेव्हा ती जमते बाग. नाहीतर आता राहत नाही, आता गेलं रात्री पाऊस आला, त्यांनीच सांगितलं 1.5-2 महिने ह्याच्या ओलांड्याबरोबर पाणी होतं बागेत. मग सांगतो, त्या शेट्यांच्या अनगरकरांच्या बागेत गेलो, त्यांची बाग पाण्याखाली जवळजवळ 2 महिने होते, पूर्ण पाण्याखाली होती. बागेच्या वर जवळजवळ पाणी 7-8 फूट पाणी होतं.
बरोबर.
शास्त्रज्ञ आले NRCचे आणि त्यांनी सांगितले बाबा बागात आता काय राहणार नाही. आणि ओसरल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी गेलतो, ते व्हिडिओ सुद्धा करून पाठवलाय मी त्या युट्यूबला असेल आपल्या. त्यांना सांगितलं होतं की बागाला काय सुद्धा होत नाही, पाणी ओसरलंय आता, स्वच्छ करून घ्या. म्हणजे पाला बिला उसा सगळा अडकलेला होता,
सगळं बोला की.
हं, हं, हं.
हा सोबत
स्वच्छ करून घ्या. चटणीची तारीख येईल, पानं टिकली तोपर्यंत ठीक, नाही टिकली काढून घ्या आणि बाग छाटून घ्या, बागाला माल येतो.
चालू झाला कार्यक्रम. हा,
आत्ता ह्या प्लॉटपेक्षा जोरात प्लॉट
नाही, आता सुरुवात केली.
काय होतं ह्याला, ही जंगली आहे.
हं.
हा, त्याने आता सुरुवात केली.
आपल्याला झाले कसं माहिती आहे का, हे वाक्य सांगतो ध्यानात ठेवा, तरुण आहे तुम्ही.
हा, ते लागेल.
आपल्या समाजात जर व्यवसाय करायचा असेल ना, तुम्हाला जर धंदाच करायचा असेल ना, धंदा भीती घालून करा, धंदा लय मोठा होतो. काय करा, धंदा भीती घालून करा. म्हणजे कसं, LIC वाले येतात आणि मेल्यावर काय मिळणार आहे सांगतात. मग त्या बायला सांगतात, काय सांगतात की तुझा नवरा मेला तर तू एकटी पडशील, मग तुझा नवरा मेला की 25 लाख, 30 लाख, 50 लाख एवढी मिळतील.
जगण्यापेक्षा मरण्यात फायदा जास्त आहे त्याचा.
ती पॉलिसी काढतात. त्या माणसाला सांगतात तू मेलास तर तुझं मागचं कुटुंब चांगलं राहील ह्यासाठी तू पॉलिसी काढ. कुठलाही औषधवाला येऊ द्या माझ्यासारखा, तो आला की सांगतो की मारो नाहीतर डावण्या येईल बघ. ते डावण्या फक्त त्याच्या लक्षात येतो, पण आत्ता बागेची फिजिकल कंडिशन काय आहे हे नाही लक्षात येत. त्यामुळे जी आपली भीती आहे बागेच्या बाबतीतली असू द्या नाही तर कुठल्याही क्षेत्रातली असू द्या, मला एक विचारतो, पाण्याची भीती आपल्याला कुठंपर्यंत वाटते?
पोहायला येऊ तो.
जोपर्यंत पवायला येत नाही तो पोहायला आलं की आपल्याला पाण्याची भीती वाटते का हो? नाही वाटत. का? आपल्याला माहित आहे नेमकं आपण पलीकडे जाऊ शकतो, तेवढा विश्वास आपल्या खांद्यावरती आहे. तसंच आहे बागेचं. किती पाऊस पडू द्या, 30 दिवसापासून 50 दिवसापर्यंत रोज पाऊस पडला तर बागेत एक मणी गळला नाही पाहिजे. अशा पद्धतीने जर आपले न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल तर गळायचा कुजायचा संबंधच नाही.
साहेब, 2 महिने कंटिन्यू पाणी जात होतं आमच्या बागेत.
हा
50% माल काढून टाक.
बघा, आणि आपलं जे काम आहे
आणि ह्या वर्षाचं वैशिष्ट्य, ज्यांच्या बागेत पाणी जास्त थांबलंय, कुठं क्रिटिकल स्टेज होती तिथंच मला चांगली पडते. काय माहित नाही.
हे आमच्या परिसरात हा, बाकीकडे उलटा.
म्हणजे अजून एक मला त्यातनं एक आपल्याला विचारायचं आहे, म्हणजे बागेतला अनुभव कमी आहे म्हणून विचारतो.
असू दे की,
बागेत पाणी जास्त राहिलं तरी सुद्धा माल पडली, हा एक विषय आहे. आणि गेल्या वर्षी त्याच प्लॉटला माल कमी आहेत म्हणून माल पडली का?
हम्म.
कमी आहे म्हणतो, माल कमी आहे म्हणतो.
आता माझा स्वतःचाच प्लॉट गेल्या वर्षी 5 एकरामध्ये एक 20 टन माल निघाला, कच्चा कच्चा माल टोटल, म्हणजे थोडक्यात धरून चला काहीच निघाला नाही. 5 एकरात 20 टन म्हटलं तर काहीच नाही ना.
हम्म.
मग त्याच्या गेल्या वर्षी मात्र.